हो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे.
माणसं तर तशीच जाते, माणसाचं भजन अजून चालू व्हायचंच आहे.
तर आता पहा, नवरात्र सुरू आहे आणि नवरात्रीमध्ये भजन नाही झालं तर मग काय.
स्वामीनी वाचव का ए बाळा?
तर आज मस्तपैकी छान संध्याकाळची वेळ होती. संध्याकाळी आज महिला मंडळांचं भजन ठेवलेलं होतं आपल्याकडे. तर सर्व महिला आलेल्या होत्या इथे भजनाला. तर मग आता चला, आता सर्वात अगोदर सुरुवात झालेली आहे भजनाला. तर म्हटलं आता आधी ढोलकीची ओटी भरून घेऊया. तर मग मी आता इथे ढोलकीची ओटी भरायला घेतलेली आहे आणि खणा नारळाने आपल्याला ढोलकीची ओटी भरून घ्यायची आहे. त्यानंतर मग भजनाला आपल्याकडे सुरुवात होणार आहे. तर आता इथे सर्वात चालू आहे, सर्वात प्रथम सुरू आहे गणेश वंदना. तर भजनाला सुरुवात कुठल्याही गोष्टीला गणपती बाप्पाचं नाव घेऊनच सुरुवात करतात. तर भजनाला पण गणेश वंदना म्हटल्यानंतरच भजनाला सुरुवात होते. त्याचप्रमाणे इथे आता गणेश वंदनेला सुरुवात झालेली आहे. मस्तपैकी मी देवी आपल्या ढोलकीची ओटी भरली आणि बघा आता मस्त नवरात्र सुरू आहे म्हटलं तर कसं आहे, बाय भजना भजन मंडळी जे आहेत ना त्यांच्या तारखा बुक झालेल्या होत्या. तर त्यांनी फक्त आणि फक्त एक तासापुरतं भजन म्हणणार म्हणून त्यांनी मान्य केलं होतं. तर इथं बघा भजनाला झालेली आहे आपल्या सुरुवात. चला तर मग सगळेजण मस्तपैकी आपण भजन ऐकूया.
तर मस्तपैकी छान असं भजन सुरू झालेलं आहे, तुम्ही ऐकलंच असेल. तर तुम्हाला कसे वाट कसं वाटलं भजन महिला मंडळाचं मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता मस्तपैकी आपण महिला मंडळ सर्व आहेत भजनावाल्या, त्यांच्यासाठी फराळ पाण्याची व्यवस्था करायची आहे. चहा कॉफी वगैरे बनवायची होती. म्हटलं मस्तपैकी गरमागरम अशी कॉफी बनवू आणि फराळ पाण्याची पण व्यवस्था करू. आणि उपवास असल्यामुळे ना महिला आहेत ना बाकी काही खात नाही, तर मग त्यांच्यासाठी फराळाचे पॅकेटच <clears throat> आणले होते, उसळ वगैरे इतर काही न बनवता. आणि त्यांची <clears throat> भजन झाल्यानंतर ओटी भरायची होती, तर ओटीसाठी पण बघा इथे ब्लाऊज पीस वगैरे काढून ठेवले आहे, केळी तांदूळ वगैरे सर्व हे काढून ठेवलं.
दुपट्टा दुपट्टा माका लाल रंग का ये बारा तेरा बारा ये बारा तेरा बारा द्वारे का जब नजारा दुपट्टा माका लाल रंग का दुपट्टा माका लाल रंग का दुपट्टा माका लाल रंग का.
हे दाखवत नाहीये.
तर बघितलं का आता इथे स्वामिनीचं काय सुरू आहे, तर इथे भजन सुरू होतं, जोगवा मागणं सुरू होतं आणि तशीच ॲक्शन स्वामिनीसुद्धा करत होती. तर इथे छान मस्तपैकी <clears throat> coffee बनवलेली आहे भजना भजन मंडळींसाठी. ज्या भजनाला आपल्याकडे बाया आलेल्या आहे, महिला आलेल्या आहेत, त्यांच्यासाठी छानपैकी कॉफी बनवलेली आहे गरमागरम मस्त. तर या सगळ्यांनी कॉफी पिण्यासाठी मस्त गरमागरम अशी कॉफी रेडी आहे. आणि तिकडे चालू आहे भजन. झालं आता भजन आटोपत आलेलं आहे. रात्रीचे साडेदहा वाजलेले आहेत जवळजवळ.
नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू या गावचा.
त्यानंतर बघा आता भजन वगैरे सगळं आटोपलं. रात्रीचे अकरा वाजलेले होते भजनाला आणि मग मी सगळं आवर वगैरे आवरून घेतलं सर्वकडचं. आणि इथे स्वामिनीच्या धिंगाणा सुरूच आहे मस्त्या, कारण तिला झोपही येत नव्हती. ती पण डान्सच करत होती भजन झाल्यावर सुद्धा. मग थोडा वेळ आम्ही तिच्यासोबत गप्पा केल्या, खेळलो आणि मग आम्ही पण म्हटलं चला आता खूप वेळ झालेला आहे, रात्री अकरा वाजलेले होते. तर मस्तपैकी आता छान आम्ही पण आराम करून घेतो, कारण रात्र खूप झालेली होती, इतक्या लेट झोपायची सवय नव्हती. आणि त्यानंतर बघा आता तुम्हाला हा व्हिडिओ येत आहे दुसऱ्या दिवसचा, म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी आपल्याकडे भजन होतं आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही गेलेलो आहे देवीच्या दर्शनाला. तर ही आहे हे जिथे आम्ही दर्शनाला चाललेलो आहे ती हिंगलाजपूरची ज्वाला माता मंदिर आहे. तर तिथे आम्ही जायचं ठरवलं होतं आज. म्हटलं चला छान नवरात्र सुरू आहे तर देवीचं दर्शन तर झालंच पाहिजे आणि अंबाबाईच्या दर्शनाला पण अमरावतीमध्ये असल्यामुळे तिथे पण जायचं होतं. पण तिथे जायचं म्हटलं ना खूपच गर्दी राहत होती आणि आम्ही जाऊ नाही शकलो. फक्त मग जिथे आता ज्वालामुखी मातेच्या दर्शनाला गेलो होतो तर ते तुम्हाला दाखवते. तर रस्त्याने जाताना मी घेतलेला आहे हा व्हिडिओ. आम्हाला छान अशी मोठी मस्त प्रशस्त नदी पण लागली होती, पण त्या नदीचं काही नाव वगैरे आम्हाला माहीत नव्हतं आणि पहिल्यांदाच गेल्यामुळे इतकी काही माहिती नव्हती. चला तर आता येऊन पोचलेलो आहे आम्ही देवीच्या दर्शनाला. तर ही आहे हिंगलाज माता, हिंगलाजपूरची, म्हणजे पाकिस्तानची, पाकिस्तानमध्ये ह्या देवीचं स्थान होतं. तिथली ही देवी भक्तांना, आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी इथे आलेली होती. तर इथे बघा आता हे असं अशा प्रकारे इथे देवी.
प्रवेशद्वार. ते काजी शुभम मामा नाही का काजी? घसरते पाय ओले असले तर.
चला तर आता देवीचं दर्शन वगैरे झालं आणि मंदिराच्या बाहेर आलो आम्ही. तर म्हटलं चला आता आणखी जे छोटे छोटे मस्त तिथे मंदिर आहे ते पण तिथे पण दर्शन करून घेऊ महादेवाचं, विठोबा रखुमाईचं. तर तुम्हाला इथे छोटे छोटे मस्त दोन क्यूटसे ससे पण दिसले असतील. आणि बघा आता इथे महादेवाचं मंदिर, हे बघा हे विठोबा रखुमाई आहे. आणि स्वा अशा भग काहीतरी मला ते नाव नाही येत आहे आता, त्यांच्या समाधी आहे छोटीशी. बघा इथे मस्त पौराणिक खूप पौराणिक अशी विहीर आहे. त्याला आता कंपाऊंड वगैरे केलेलं आहे, तिथे कोणी जात नाही, पण तिथे पूजा वगैरे बरेच जण करतात विहिरीमध्ये. आणि पाणी बघा खूप वरच आलेलं आहे ते. आणि इथे बाकीच्या ज्या समाधी वगैरे मंदिर होते तिथले पण आम्ही दर्शन घेतले आणि मग थोडे फोटो वगैरे काढले. तर इथे बघा केळीचा पण छान असा थोडासा बगीचा आहे, तिथला पण फोटो घेतला, थोडा व्हिडिओ घेतला. आणि हे बघा बाहेरून असं मंदिर आहे. चला तर आता इथेच मी आता आजच्या व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हे बघा पौराणिक असे बंडीचे चाकं वगैरे जे यंत्र असतात ते पण तिथे होते. तर मग म्हटलं चला ते पण तुम्हाला थोडंसं व्हिडिओद्वारे दाखवून देऊ.